हाय, नमस्कार. पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळी सकाळी आज पाणी आलेलं होतं, सहा वाजता उठली, साडेसहाला पाणी येतं. मग सहा वाजता उठले का झाडझूड सर्व काही होऊन जातं. पाणी आलं की पाणी वगैरे भरून मग टॉयलेट बाथरूम धुवून सर्व झाडझूड, सडा, रांगोळी, देवपूजा. हे बघा बॅक कॅमेराने. अशा प्रकारे देवपूजासुद्धा झालेली आहे. आता आवरण बाकी आणि बघा बाकी जण अजून झोपलेलेच आहेत. नाही बघा, एवढी गहू गाडायची अजून. हे गाडून गुडून वरती भरणार आहे मी, कोठ्यावरती माझ्यावाल्या. तर त्यासाठी हे अजून एक दोन दिवस लागून जातील. आणि तर त्याला मला आत्ता जायचं आहे माझ्या जेठाणीच्या घरी. त्या माझ्या ननंदबाई वारलेल्या आहे ना, चुलत ननंदबाई वारल्या आहे ना, आता तिथं जायचं आहे मला. त्यांच्या घरी पित्तरणीचा कार्यक्रम आहे, तर मी आता चालले तिथं. पण तो व्हिडिओ तुम्हाला उद्याच येणार आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. तर चला, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज किचन आवरायला काढलेला आहे. सर्व काही डबे असे मस्तपैकी पुसून घ्याय घ्यायचे आहेत. आणि हे डबे ना इथं नाही ठेवायचे, आता आम्हाला जागा चेंजिंग करायची आहे. तर डबे सर्व काही खाली उतरून घेणार आहे, हे सर्व काही पुसून पासून, आणि ते पण सर्व काही पुसून घेणार आहे. साफसफाई काढली आहे किचन रूमची. सर्व सर्वीकडे असं घाण घाण होऊन गेलेली आहे. आणि काही नाही, जास्त दिवस नाही, दोनच महिने झालेले आहे सर्व काही आवरायला. सर्व बाई लावून तेव्हा पण सर्व काही आवरून घेतलं होतं आम्ही, पण तरीसुद्धा पूर्ण असं खराब झालेलं आहे. तर म्हटलं चला आपणच आता हे सर्व काही आवरून घेऊया. तर आता ते डबे वगैरे सर्व काही पुसलं गेलं. आता हे कांदे लसूण ठेवायचं आहे ना, ते पण काढलं घासायला. नवीनच कांदे लसूण सर्व काही नवीन कागद ठेवून नवीन मस्त काही कांदे लसूण भरून घेणार आहे मी इथं. आता हे घासायला काढलेलं आहे, अंशू घासते.
अशा प्रकारे ना हे बघा मस्तपैकी हे घासून आता धुवून घेतलेले. आता मी याला आहे ना बाहेर उन्हामध्ये ठेवायला जाते. छान मस्त असं धुतलं गेलेलं आहे हे पण आता बाहेर ठेवून येते उन्हामध्ये. बघा गहूचा सुद्धा पसारा अजून आमचा पडलेलाच आहे, भरायचे आहेत ते पण गाडा गाडावे लागतील त्यासाठी. त्यानंतर इथं बघा फ्रीजच्या मागचा पसारासुद्धा काढलेला आहे आणि इथं आहे ना सिलेंडर ठेवलेलं असतं आमचं, म्हणजे कसं सरलं की पटकन लावायला पण हे खाली आहे ना आता, तर हे स्टोअररूममध्ये आता ठेवायचं आहे याला. हे बघा आता राकेशचे पप्पा ठेवून येत आहे स्टोअररूममध्ये याला. त्यानंतर ते पण मस्तपैकी इथं आणि आमच्या आहे ना सर्व काही किचन पूर्ण किचनला अशी स्टाईल लावलेली आहे आणि मस्तपैकी असा थोडाही हात फिरवला ना की खूप छान मस्तपैकी क्लीन होऊन जाते. पण इथं आहे ना जास्तच खराब झालेलं आहे आणि सिलेंडरवर इतका पसारा होता ना, असं काय किराणा भाजीपाला आणला पि पिशवी निघाली का नंतर कामाशी येते, त्यासाठी ती पिशवी खूपच सिलेंडरला खूपच सिलेंडरला असं तिथं त्याच्यामुळे जास्त पसारा झालेला आहे आमचा. आणि तुम्ही बघू शकता हे मस्तपैकी घासून झालेलं आहे. आता मी ते मागे नाही का लिक्विड बनवलेलं होतं, त्याच्याने जे सर्व काही लवकर क्लीन होतं त्याच्याने ते लिक्विडने. तर तुम्ही तो व्हिडिओ बघा, ते लिक्विड खूपच छान आहे, अपलोड केलेला आहे तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ. आता इथं लसूण कांदा ठेवते ना ती जागा पण मस्तपैकी असं साफ करून घेतलेली आहे. आणि बघा आणि आता आहे ना राशा झोपली तोपर्यंत आम्ही दोघंजण पटापट आवरून घेतोय. आता हे फ्रीज पण काढलं काढायला घेतलं मी. सर्व फ्रीजवरचा पसारासुद्धा आहे, कोथिंबीर लसूण ठेवायचे डबे ते सुद्धा सर्व काही आता फ्रीज फ्रीजमधलं डावर वगैरे वरचा पसारा सर्व काही काढायचं आहे. आणि फ्रीज पण आहे ना असं दर आठ दिवसात मी साफ करतच असते, पण कसं असतं ना ते वरवरच साफ होतं ना हे असं सर्व काही. आणि कधी पण भाजीपाला आणला काय आणलं काय आईस्क्रीम गुलफ्या ठेव फ्रीजमध्ये ठेव फ्रीजमध्ये अशामध्ये खराब होतं आणि पूर्ण भरलेलं असतं, तर मग एवढं काढायला पण कंटाळा येतो. त्यासाठी म्हटलं चला आज आता थोडं फ्रीज खालीच झालेलं आहे, भाजीपाला वगैरे काही जास्त नाही आहे. आणि पाण्याच्या बॉटल पण काही आम्ही जास्त ठेवत नाही, फक्त राकेशच पाणी पितो त्याच्यापुरत्या दोन बाटल्या आणि कोण आलं गेलं त्याच्यासाठी. तर बघा हा सर्व काय पसारा मी आता इथं एक डालकीमध्ये काढून घेते. हे सर्व सर्वच पसारा आता इथं काढायचा आहे मला. आणि ह्या बघा आयुर्वेदिक गुडघे दुखायच्या बाटल्या आहेत त्या यांच्यासाठी आणलेल्या. त्यानंतर हे सर्व काय डावर वगैरे सर्व काही हे काढून घेतलेले आहे फ्रीजमधले. आणि हे ना जास्त दिवसामध्येच काढले जातात, परत परत हे काढले जात नाही. असं जरी आपण फ्रीज साफ करतो पण वरच्यावरच होतं ते साफ, त्याच्यासाठी मी आता हे सर्व काही काढून घेतलेलं आहे.
आणि आता अंशू हे घासते ना तोपर्यंत मी स्वयंपाक पण करून घेणार आहे, कारण स्वयंपाक पण बाकी आहे. आणि आता त्या दिवशी नाही का मी उडदाचं घुटण केलं होतं ना, सर्वांना इतकं आवडलं होतं ना, तर आमची कढईभर भाजी च चालू संपून गेली होती. तर आता सर्वजण सांगताय की बा तसं उडदाचं घुटण कर. तर मी डाळ आहे ना कुकरमध्ये शिजायला टाकलेली. आणि बघा डाळ शिजते तोपर्यंत हे सर्व काही फ्रीजचं मी काढून घेते इथं. हे बघा मध्ये पण पूर्ण फ्रीज भरलेलं जास्त आमचं, काही ना काही काही ना काही राहतच फ्रीजमध्ये. तर पूर्ण फ्रीज असं भरलेलं असतं. तर आता पूर्णच काढून घेतलेलं आहे ते. हे बघा पूर्ण फ्रीज काढून घेतलेले आहे आता. आणि आता हे सर्व काही फ्रीजचे भांडे आता अंशूत घासून घेणार आहे. कोमलकडे देत नाही आम्ही, हे असे भांडे आम्हीच घासून घेतो. कोमलसुद्धा येणार आहे आता भांडे घासायला. सर्व काही डावरमधले पसारे तुम्हाला दाखवते मी. सर्व डावरमधले सर्व काही डब्बे डुब्बे सर्व काढून घेतलेले आहे ट्रॉल्यांमधले. आणि ते कोमल येईल ते घासून घासून देईल. आणि आम्ही तर मग उन्हामध्ये पुसून पुसून उन्हामध्ये ठेवून पटकन लगेच लावून घेणार. आणि फ्रीजचे भांडे आत्ताच घासून उन्हामध्ये ठेवून देते, म्हणजे फ्रीज तेवढ्यात लावलं जाईल. आणि इकडे स्वयंपाक पण चालू आहे, डबल काम होतं आहे आमचं. राशा झोपली तेवढ्यात सर्व काय आम्ही आवरून घेतो आहे. बघा डाळ शिजून गेलेली आहे. आणि इथं आहे ना मी मसाला पण तयार करून घेतला होता. फ्रीज काढता काढता मसाला पण तयार करून घेतला होता मी, वाटून पण घेतला मिक्सरमधून. आता अंशू इथं सर्व काही फ्रीजचे भांडे घासते, तोपर्यंत मी भाजी करून घेणार आहे. आणि मस्तपैकी डाळ शिजून गेलेली आहे. आणि बघा आता इथं मी डाळ पण टाकून देणार आहे. आणि माझ्याकडे ना माईक पण नाही ना, मला एडिटिंग करायला खूपच म्हणजे वाईस द्यायला खूपच त्रास होतो. तिकडं गेले की तिकडं मागच्या घरवाल्यांच्या कुठं टी व्ही चालू असते कुठं काय, आणि इकडं बाहेर पण कधी हॉलमध्ये बसले की इथं पण गाड्या मोटरा काय पण विकणारे चालूच असतात. त्यासाठी मला आहे ना खूपच टेन्शन येतं एडिटिंग करायच्या टायमाला. परत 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 मला एक तर दोन तास लागून जातात. चला आता मीठ पण टाकून दिलेलं इथं एडिटिंग करायला खूप खूप मेहनत असते. आणि बघा अंशूचे हे भांडेसुद्धा आता पूर्णपणे घासले गेले. आता मी हे उन्हात ठेवून येते. आणि आता अंशू लागले फ्रीज घासायला. बघा हे फ्रीज आता किती खराब झालेलं आहे बघा.
पूर्ण फ्रीजच खराब झालेलं आहे. दोन महिने झाले त्याला काढायला, तर त्यासाठी आता सर्वच काढून घेतलेलं आहे. भांडे सुकले जातात तोपर्यंत इथं पण ऊन येतं आहे. भांडे सुकले जातात तोपर्यंत बघा मी खालचं डावर पण काढून घेतलेलं आहे फ्रीजचं. आणि बघताय का तुम्ही हे ट्रॉल्यांमध्ये किचनच्या खाली ते ट्रॉल्या असतात ना त्याच्यामध्ये आणि किचनच्या वरती रॅक आहे ना त्याच्यामधला हा सगळा काही पसारा आहे. आता कोमल येईल, पटापट घासून देईल आमची कामवाली. आणि किचनवरती सुद्धा हा माठसुद्धा काढायचा आहे बरं का. हा माठ पण काढून आता याला दुसरंच कपडं लावणार आहे मी. हे कपडं काढून घेणार आहे. हा आहे ना कपडा नव्हता माझा, स्कार्फ होता तो लावलेला आहे इथं. पाणी मस्त काय थंडगार राहतं. आणि बघा या ट्रॉल्यांमध्ये सुद्धा घाण किती आहे. याच्यातले पण सर्व काही या ट्रॉल्यांमध्ये सर्व डब्बे वगैरे असतात हे. आणि ते ताटं वगैरे ठेवायचे तिकडचा साईडला आहे, ते पण काढायचं बाकी आहे अजून. आणि हे सर्व आहे ना आता मस्तपैकी साफ करून घेणार आहे मी. आणि तुम्हाला दाखवते अंशूने फ्रीज किती चक्काचक करून टाकलेलं आहे, एकदा बघा तुम्ही. आणि खालचा ड्रावर आहे ना दाखवते तुम्हाला एकच मिनटं. तर बघा हे खालचा ड्रावर आहे ना हे पण आता मी पुसून घेते. राशा उठून गेली ना, मग तिला फीड करायला गेली ती. तर बघा आता हे खालचं डावर आता मी पुसून घेते. आणि आमची ही स्टाईल पण एवढी छान लावलेली आहे ना, नुसता असा बोडा मारला की. आणि खरं सांगते ताई तुम्हाला सर्व ताईंना, ते लिक्विड मी मागे बनवलेलं आहे का, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. इतकं छान लिक्विड आहे ना ते की असं थोडंसं बी टाकलं आणि डाग राहिला ना तर असं पुसा तुम्ही फडक्याने पटकन निघून जातो. तर त्या लिक्विडनेच आम्ही हे सर्व काही साफ करतोय. झालं आता बघा हे खालचा ड्रावर मी लावून घेते, ते पण मस्तपैकी घासून घेतलं. आणि तुम्हाला एकदा दाखवते बरं मी फ्रीज. आणि इथं पण आम्हाला चेंजिंग करायचं आहे. इथं आहे ना सिलेंडर आता नाही ठेवायचं, दुसरंच काहीतरी ठेवणार आहे आम्ही इथं, तुम्हाला दाखवतेच मी. आणि फ्रीजची साईज चुकून गेली, एकदा वस्तू काढली की थोडी साईजच चुकून जाते, म्हणून इकडं तिकडं सरकावं लागतं. हे बघा, बघितलं ना तुम्ही किती छान आणि किती क्लीन झालेलं आहे फ्रीज. हे बघा पूर्णपणे मस्त झालेलं आहे, पांढरं शुभ्र. तर चला आता फ्रीज थोडंसं व्यवस्थितच ठेवून घेते. आणि सर्व त्याच्यातले वस्तू पण सुकून गेलेल्या आहे आता, केव्हाच्या उन्हामध्ये होत्या त्या, तर आता ते पण इथं लावून घेते मी त्या वस्तूसुद्धा. अजून खूपच कामं बाकी आहे बघा, ट्रॉल्या पुसायच्या बाकी आहे. पहिले ट्रॉल्यांमधली घाण चुपडीमध्ये भरून घेणार आहे मी छोट्याशा धान्यीने.
आता इथं आधी आहे ना काय ठेवते तुम्हाला दाखवते मी बघा. आता हे पाटलं मस्तपैकी पुसून घेते मी. हे देवघराजवळ होतं माझं, रांगोळी वगैरे रांगोळी काढायची फरशी ठेवली होती मी याच्यावर. आता तिथून ते पण काढून घेतलेलं आहे मी. आता इथं ठेवते आणि याच्यावर आहे ना मी टीप ठेवणार आहे. आणि हे काही जास्त आमच्या आतरापचे खूपच भांडे झालेले, खूपच आवरायला त्रास होतो, तर ते सुद्धा टीपमध्ये सर्व काही ठेवून घेणार आहे. सर्व आतराप भांडे आता टीपमध्ये ठेवून घेणार आहे. हा टीप ठेवला इथं बघा मस्तपैकी. आता हे कांदा लसूणचं ते पण मस्त सुकलं गेलं आहे, बाहेरून घेऊन आलेली आहे मी. आता ते सुद्धा जागच्या जागी ठेवते आणि त्याच्यामध्ये पण कांदा लसूण असं मस्तपैकी भरून देते. हे बघा अंशूने कागद ठेवून दिलेली त्याच्यामध्ये, हे पण आता ठेवते. त्याचं बघा चाक निघून गेलेलं आहे, हे लावून घेते आता ते चाक पण. खूपच आवरायला काढलं म्हणजे खूपच काही ना काही काय ना काही निघतंच. एक पसारा काढला की लगेच दुसरा निघतो, तो राहून जातो. तो आवरायला गेला की लगेच दुसरीकडे ध्यान जाते, तो आवरायला लागून जातं. असं म्हणजे सगळंच निघतं मग. पण एकदाचं जर क्लीन झाला ना खूप मनाला खूप शांती वाटते आणि खूप असं प्रसन्नता वाटते. हे बघा आता डावर वगैरे सर्व काही इथं ठेवून देते फ्रीजमध्ये काढलेले सर्व सुकून गेले मस्तपैकी. आणि ताईंनो आज व्हिडिओ खूपच छान होणार आहे, तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईब करा, एक लाईक तर कलाच कराच करा. हे बघा अशा प्रकारे हे डावर आता एकदाचं काढलं की व्यवस्थित बसत नाही. बघा आता बसवलं जसं तसं. एक किचन ओटा आहे ना, फ्रीज उघडायच्या टायमाला थोडंसं नडतं ते, त्यासाठी.
आता हे स्टीलचे रॅक पण पूर्णपणे स्वच्छ झालेले आहे. सगळं काही घासून मी पुसून घेतलेले आहे, धुवून घेतलेले पाणी टाकून टाकून. आता ट्रॉल्या पण पूर्णपणे साफ झालेला आहे. आता वरचं किचन पुसायचं बाकी आहे. आता अंशू वरती चढणार आहे किचनवर, अंशू सर्व काही साफ करून घेणार आहे वरचं. बघा स्टीलचे रॅक किती छान दिसतंय ना, मस्तपैकी क्लीन झालेले आहे. आणि गॅस ओटा क्लीन करायचा बाकी आहे, फक्त ही अंशू वरती चढणार होती त्यासाठी पुसून घेतला मी, अरवर पुसून घेतला, नंतरच पूर्ण क्लीन करणार आहे. हे वरचं क्लीन झालं की हे बघा, हे पण मस्तपैकी त्या लिक्विडने ना पूर्णपणे असं पुसलं की लगेच डाग निघतो. आणि हे बटणं वगैरे ते नंतरच पुसणार आहे मी. बघा किती स्वच्छ क्लीन दिसतंय ना.
पूर्णपणे आता हे पण क्लीन झालेलं आहे. आणि अशा प्रकारे सर्वच किचन रूम आहे मी आता आवरून घेतलेला आहे. लवकरच तुम्हाला किचन टूर कसं ऑर्गनाईज केलं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा राकेश घेऊन आला, तिला रडते ती त्यासाठी. <laughs> आता सर्व काही आवरून झालेलं आहे आमचं. बघा खूप छान मस्त क्लीन झालेलं आहे. आता फक्त हे खालच्या ट्रॉल्यांचं मधलं पुसलं गेलं, हे बाहेरचं पुसायचं बाकी आहे. आणि सर्व किचन ओटासुद्धा क्लीन झालेला आहे. आता बघा हा माठसुद्धा मी इथे ठेवून देणार आहे, धुवून उलटा केलेला आहे त्याला. आता सर्व काही आवरून झालेलं आहे. जागच्या जागी सर्व काही वस्तू कोमलने सर्व घासून घुसून दिलं, सर्व सुकून आम्ही जागच्या जागी ठेवतोय. तर चला आज पुरता हा एवढाच भेटू एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. बघा कोमल घासून देते भांडे सर्व.